आर्थिक साक्षरता अभियानांतर्गत व्यंकटेश मल्टीस्टेटच्या वतीने आज शुक्रवार रोजी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या बँकिंग कामकाजाच्या सहलीदरम्यान भारती बांगर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना बँकेतील प्रत्यक्ष कामकाजाचा अनुभव देत त्यांना बँकेतच बँक व्यवहाराचे धडे देण्यात आले. विद्यार्थी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेत असताना त्यांना बँकेच्या व्यवहाराचे ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी व्यंकटेश फाउंडेशनमार्फत मार्गदर्शन व प्रत्यक्ष अनुभव देण्यात आला. यामध्ये शाखा व्यवस्थापक, कॅशियर, क्लार्क यांचे काम कसे चालते, भरणा स्लिप, विड्रॉल स्लिप कोणती असते, खाते उघडण्याचा फॉर्म कसा असतो, चेकबुक कसे असते, बँकेची लॉकर सुविधा कशी असते हे सर्व प्रत्यक्ष दाखवून त्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी मुलांनी त्यांच्या मनातील अनेक प्रश्न विचारले व विविध बाबीची माहिती घेतली. व्यंकटेश फाउंडेशनचा हा उपक्रम सुरू करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात बँकिंग व्यवहारातील आर्थिक ज्ञान शिकवून आर्थिक साक्षर बनवणे आहे. या अभियानामुळे भारतातील भावी पिढी ही सुजाण व सुसंस्कृत व्हावी असा आहे. विद्यार्थ्यांना लहानपणी म्हणजे शालेय जीवनात बचतीचे महत्त्व समजल्यास त्यांच्यामधून एक सुजाण व पैशाचे महत्त्व समजणारी पिढी तयार होईल असा आहे. हा उपक्रम व्यंकटेश उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष अभिनाथ शिंदे, चेअरमन कृष्णा मसुरे आणि संचालक मंडळ यांच्या नियोजनातून व्यंकटेश मल्टीस्टेटच्या सर्व शाखांच्या माध्यमातून परिसरातील इयत्ता चौथी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणार आहे. यावेळी विभागीय व्यवस्थापक प्रशांत शित्रे, शाखा व्यवस्थापक दिलीप वावरे, श्रीकांत पांढरखडे, महादेव संत, राजेश गोरे, विकास कुलबाऊ, भाग्यश्री तौर यांच्यासह भारती बांगर इंग्लिश स्कूलचे शिक्षक किरण घासिंग आदी उपस्थित होते.
कडं काय पासबुक ते असतात व कॅशरकडं पैसे कॅशरकडं पैसे मोजायचे मशीन असते. त्याद्वारे त्या मशीनद्वारे आपण पैसे मोजतो. मोठी रक्कम असली त्याद्वारे त्या मशीनद्वारे आपण पैसे मोजू शकतो. आपण क्लर्क करत पासबुक्स काय क्लर्क करे पासबुक किंवा अकाउंट ओपनिंग असे काही कामे असतात. एवढंच बोल.
हे सगळे कामं मला आता लक्षात आले. एवढं बोलून मी.
माझे नाव त्वरिता शशिकांत शिरसट. मी पाचवी कक्षामध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव भारती बांगर इंटरनॅशनल स्कूल आहे. आम्ही व्यंकटेश मल्टीस्टेट बँकमध्ये आलो आहोत. तिथे क्लर्क, मॅनेजर व कॅशियर, लॉकर आणि खूप सारे गोल्ड लोन आणि खूप सारे वेगळे वेगळे पद्धतीचे काम करणारे आम्ही बघितले. कॅशियर, क्लर्क जर आपल्याला पैसे काढायचे असले तर आपण एक रिसिप्ट घेतो, त्याच्यात आपले फॉर्म ते भरावं लागतं. जर आपल्याला दुसऱ्याला पैसे द्यायचे असले किंवा आपल्याला जायचं नसेल दुसऱ्या आपल्याकडं एक रिसिप्ट असते, त्याच्याद्वारे आपण ते दुसऱ्याला पैसे काढून देऊ शकतो. चेक असेल तर आपण त्याला दुसऱ्याकडे लिहून देऊ आणि साईन करून त्याच्या मागे पण साईन करतात आणि दुसऱ्याकडे देऊन पैसे काढून घेऊ शकतात. आणि गोल्ड लोन पण ATM मशीनद्वारे आपण पैसे काढू शकता.
काय सांगाल सर, आज गेवराई तालुक्यामधील इंदिरा गांधी स्कूल या ठिकाणची शैक्षणिक सहल ही आज व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये आली होती. विद्यार्थ्यांना काय ज्ञान मिळालं आणि त्या शाळेच्या वतीने आपण काय सांगाल?
आम्ही व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये व्हिजिट केल्यानंतर विद्यार्थ्यांना जे क्लर्कचं काम आहे, कॅशियरचं काम आहे, जे अकाउंटंटचं काम आहे आणि मॅनेजर्स काय काम करतात, लॉकर्स काय आहेत, त्या मुलांना शिकायला मिळाले आणि ATMमधून विड्रॉल कॅश कसे करतात हे सुद्धा त्यांना कळले आहे. त्यानंतर जे चेक्स आहेत, चेक्सच्या बाबतीत त्यांना भरपूर माहिती मिळालेली आहे. त्यांना फॉर्म्स भरण्यासाठी म्हणजे कसे भरायचे, त्यांचे नाव, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात हे त्यांना समजलेले आहे. आणि ते भरपूर गोष्टी क्लर्क्सने त्यांना मोटिवेट केलं आहे की कसं फॉर्म भरायचे, कसे पैसे वाचवायचे किंवा कसं ते पैसे बँकेत भरायचे आहेत हे त्यांना शिकवलं म्हणजे सांगितलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत शित्रे, व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये विभागीय व्यवस्थापक या पदावर काम करतो आहे. आम्ही व्यंकटेश मल्टीस्टेट व्यंकटेश फाउंडेशनमार्फत आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे धडे मिळावेत यासाठी आर्थिक साक्षरता अभियान राबवत आहोत. तर आज या ठिकाणी आमच्या गेवराई शाखेमध्ये भारती बांगर इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी यांना आम्ही निमंत्रित केलं. आमच्या निमंत्रणाला मान देऊन त्यांची या ठिकाणी एक वर्गाची सहल त्यांनी आर्थिक साक्षरता चे धडे घेण्यासाठी या ठिकाणी घेऊन आले. त्या विद्यार्थ्यांना आम्ही आमचं स्टाफ पूर्ण सर्वांनी बँकिंग कामकाज कसे चालते या संदर्भात सगळी माहिती दिली. बँकेत पैसे काढणे, भरणे, विड्रॉल करणे, सोने तारण सुविधा, लॉकर सुविधा इत्यादी बाबतची सर्व माहिती आम्ही या विद्यार्थ्यांना दिली. कारण या विद्यार्थ्यांना अभ्यासातील ज्ञानाबरोबरच हे बँकिंग ज्ञानही मिळणे खूप गरजेचे आहे आणि म्हणून व्यंकटेश मल्टीस्टेट व फाउंडेशनमार्फत हा एक सामाजिक उपक्रम आम्ही राबवत आहोत. त्या उपक्रमासाठी आम्ही बऱ्याच शाळांना निमंत्रित केलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे धडे देण्याचं काम आम्ही करतो आहे आणि व्यंकटेश मल्टीस्टेट आणि फाउंडेशनच्या मार्फत वर्षभर हा उपक्रम चालू राहील आणि त्यासाठी आणखी वेगवेगळे उपक्रमही आम्ही राबवत आहोत. धन्यवाद.